पेरूची चटणी बनवण्यासाठी आपल्याला असे स्वच्छ धुवून घेतलेले 2 पेरू लागणार आहेत. लाल तिखट, मीठ, लिंबाचा रस, जिरं, हिंग, कढीपत्ता, तीळ, मोहरी आणि फोडणीसाठी तेल. पेरूच्या अशा फोडी करून आतला बिईचा भाग आहे तो सगळा काय करायचा, अशा पद्धतीनं चाकून किंवा चमच्याने काढून घ्यायचा. जर बिया ठेवल्या तर कचकच लागण्याची शक्यता असते. अशा पद्धतीनं करून घ्यायचं. अशा बिया काढून घ्यायच्या चाकूच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने आणि याच्या अशा बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या. मी अशा पद्धतीने फोडी करून घेतलेल्या आहेत. या सर्व फोडी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचे आहेत. 2 पेरूच्या फोडी आहेत ह्या. यामध्ये आपण मिक्स करणार आहे लाल तिखट. मी 1 चमचा लाल तिखट मिक्स केलंय, 1 चमचा मीठ, 1 चमचा जिरं आणि अर्धा लिंबूचा रस. अर्धा लिंबूचा रस मी यामध्ये मिक्स केलाय. आता हे आपण सगळं मिक्सर मधून वाटून घेणार आहोत. बिया का काढल्या, कारण बिया नसत्या काढल्या तर मिक्सरमध्ये त्या तशाच राहिल्या असत्या. पाण्याचा वापर न करता मी अशा पद्धतीनं पेरूचं वाटण करून घेतलंय. कोणत्याही प्रकारचा पाण्याचा वापर केलेला नाही आणि जाडसरच जरा वाटून घ्यायचं. अशा पद्धतीने मी हे पेरूचं वाटण करून घेतलंय. त्यावरती आपण घालणार आहोत गरम तेलाच्या फोडणीचा तडका. तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलंय. त्यामध्ये सुरुवातीला आपण मोहरी टाकणार आहोत. मोहरी तडतडली की त्यामध्ये आपण जिरं, हिंग, कढीपत्त्याची पाने आणि शेवटी तीळ. सगळी फोडणी व्यवस्थित हलवून घ्यायची आणि ती गरम फोडणी आपण ओतणार आहोत पेरूच्या चटणीवर.
फोडणी मिक्स केली की तयार झाली आपली पेरूची चटणी. ही चटणी तुम्ही चपाती, भाजी, पोळी यासोबत खाऊ शकताय. रायता म्हणून तशीच खाली तरी उत्कृष्ट.